नमस्कार, inderabhau नैसर्गिक शेतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण स्लरी पाहणार आहोत. तर स्लरीसाठी पहा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खाली घे चॅनल. पहा, इथे दहा लिटर पाणी घेतलेलं आहे आपण. दहा लिटर पाण्यामध्ये आपल्याला जे गावरान गाईचं शेण आहे ते आपल्याला शेण इथे आधी याच्यात घालून घ्यायचं. दहा लिटर पाणी आहे साधारणपणे. देशी गावरान गाईचं शेण आहे. याचे तीन असं तर हा दिसतं कधी
हम्म. येईल येईल.
इन्स्टंट स्लरी आपल्याला या ठिकाणी करायची. सगळं शेण आपल्याला काढून घ्यायचं. हे शेण काढल्यानंतर आपल्याला असं गुळाचं पाणी करायचं अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हे बेसन आपल्याला याच्यात टाकायचं. सध्या शेण आपण ढवळून घेत आहोत आणि काही नाही, याला साधारणपणे चोवीस तासानंतर याला आपण वापरू शकतो. आपले जे काही भाजीपाला पिकं आहेत किंवा जे बारमाही पिकं असतात त्याला देखील आपण हे वापरू शकतो. स्वच्छ शेण घ्यायचं, त्याच्यात असं काडी कचरा जर असला तरी काढून टाकायचं. चोवीस तासानंतर मात्र चोवीस तास त्याला दोन वेळाला हलवणं लागतं त्याला किण्वन प्रक्रियेसाठी याला, कारण की ऑक्सिजन याच्यात तयार जर झाला तरच आपली स्लरी ही उत्तम प्रकारे तयार होऊ शकते. त्याच्यात ऑक्सिजन तयार झाला पाहिजे. आता हे शेण हलवल्यानंतर आपल्याला याच्यात गुळ म्हणजे जे गुळाचं पाणी हे याच्यात आपल्याला टाकायचं आहे. अशा पद्धतीने पाणी आहे ते पाणी आपल्याला टाकून घ्यायचं. हे टाकल्यानंतर जे बेसन आहे आपलं ते बेसन आपल्याला अशा रीतीने याच्यात टाकून घ्यायचं.
आता याला काठीने आपल्याला दोन वेळेला अशा पद्धतीने हलवायचे. चोवीस तासातून दोन वेळा. घड्याळीचा जसा काटा असतो, घड्याळीच्या काट्याच्या दिशेनं त्याला आपल्याला ढवळायचं दोन वेळेला, चोवीस तासातून दोन वेळेला. आणि जेव्हा ते फर्मेंटेशन होईल, त्याचं किण्वन प्रक्रिया होईल, तेव्हा त्याला आपल्याला चोवीस तासानंतर पिकांना द्यायचं. तुम्ही ड्रीपद्वारे देखील देऊ शकता किंवा हाताने देखील तुम्ही झाडाच्या बुडाला जरी टाकलं वनस्पतीच्या तरी ह्याचं प्रक्रिया होतो. अशा पद्धतीने आपल्याला दोन मिनिटासाठी याला ढवळायचं चोवीस तासातून दोनदा, एकदा सकाळी ढवळायचं, एकदा संध्याकाळी ढवळायचं. चोवीस तासानंतर ज्यावेळी किण्वन प्रक्रिया होईल त्यावेळेला देखील आपण त्याला कशी किण्वन प्रक्रिया होते हे दाखवण्यासाठी आपण व्लॉग तयार करू, मिनी व्लॉग.
पांडू दे. पांडू बाय.
आता या स्लरीचे फायदे असे आहेत, तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तर या स्लरीमध्ये एन पी के असतं, म्हणजे जे काही आपल्या रासायनिक खतामध्ये जे घटक असतात त्याच्यापेक्षाही दहा पटीने जास्त नायट्रोजन असतं, याच्यामध्ये पोटॅशियम असतं, याच्यामध्ये फॉस्फरस असतं. शेणामध्ये जे काही घटक आहेत, झिंक असतं, मॅग्नेशियम असतं, बोरॉन असतं, त्याच्याबरोबर गंधक असतं. अशा पद्धतीने हे जे घटक आहेत आणि कढीपिठामध्ये अँटीऑक्सिडंटसह जे काही आपले डाळीमध्ये घटक असतात, हरभऱ्याच्या डाळीमध्ये, ते याच्यात असतात. गुळामध्ये काय आहे तर गुळामध्ये अँटीफंगल आणि अँटीसेप्टिक जे गुणधर्म असतात किंवा जे शरीराला आणि पिकांना जे लागू होणारे नियम आहेत, लागू होणारे जे गुणधर्म आहेत ते याच्यात असतात. मी जसं जसं याला हलवतोय पहा तसं तसं याच्यात एक बुरशी तयार होणार आहे पहा. मी जितकं याला हलवेल, कारण की गुळाचा गुणधर्म हा अँटीफंगलचा आहे, जितकं जसं जसं याला हलवेल तसं तसं याचा रंग बदलत जाणार आहे पहा. असं याला दोन दोन वेळेला हलवायचं आहे आपल्याला, चोवीस तासातून दोन वेळेला. आणि जेव्हा हे किण्वन प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेला आपण याला पाटपाण्याद्वारे किंवा थेट पिकांच्या बुडाशी आळवणी करू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.